नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनेलवर खूप खूप स्वागत. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज नवीन वर्षाच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आता दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सुरू झालं आहे. नवीन वर्षामध्ये आपले काही संकल्प असतात, काही अपूर्ण राहिलेल्या इच्छा असतात, ज्या आपल्याला या नवीन वर्षात पूर्ण व्हाव्या असं मनापासून वाटत असतं. त्याचबरोबर आपण नवीन वर्षामध्ये एक वस्तू आवर्जून नवीन घेतो, ती म्हणजे कॅलेंडर. कॅलेंडर हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. आता याच कॅलेंडरविषयी मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. आता ह्या कॅलेंडरवरती आपल्याला असा कोणता मंत्र लिहायचा आहे, कोणता नंबर लिहायचा आहे, ज्यामुळे आपल्याला हे नवीन वर्ष सुखासमाधानाचं, भरभराटीचं जाईल आणि आपल्या अनेक अपूर्ण राहिलेल्या इच्छा पूर्ण होतील. कॅलेंडरवर असा कोणता मंत्र लिहायचा ज्यामुळे त्या देवतेची कृपा आपल्यावर वर्षभर सदैव राहील आणि असा कोणता एंजल नंबर लिहायचा आहे ज्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर सगळ्यात अगोदर कॅलेंडर हे कोणत्या दिशेला लावावं? कॅलेंडर हे शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावं. आपल्या घरातल्या दक्षिण दिशेला कॅलेंडर कधीही लावू नये, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते. त्यामुळे पूर्व किंवा उत्तर, पश्चिमेला लावलं तरीही चालेल, पूर्वेला चालेल. उत्तरेला जर तुम्हाला जागा असेल कॅलेंडर लावायला तर उत्तर दिशा ही एकदम उत्तम दिशा असते कॅलेंडर लावण्यासाठी. तर तुम्ही शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशा भिंतीला कॅलेंडर लावा, कारण उत्तर दिशा ही भरभराटीची दिशा आहे. आपली उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी उत्तम उत्तर दिशा ही वास्तुशास्त्रामध्ये उत्तम मानली गेली. त्यामुळे उत्तर भिंतीला कॅलेंडर लावणं हे योग्य आहे. आता कॅलेंडरवर असा कोणता मंत्र लिहायचा आहे ज्यामुळे तुमच्यावर त्या देवतेची कृपा अखंड राहील? तर सगळ्यात अगोदर कॅलेंडरमध्ये डाव्या बाजूला सगळ्यात वरती जिथे कालनिर्णय किंवा लिहिलेलं असतं त्याच्यावरती थोडी स्पेस असते, तिथे आपल्याला आपल्या इष्टदेवतेचा म्हणजे ज्या कुठल्या गुरूंना तुम्ही मानत असाल त्या गुरूंचा मंत्र shree Swami Samarth किंवा ज्यांना कोणाला तुम्ही गुरु मानत असाल, जे तुमचे गुरु असतील त्यांचा मंत्र लिहावा. त्यानंतर दुसऱ्या बाजूला उजव्या बाजूला आपल्या कुलदेवतेचा मंत्र लिहावा. जी कोणती तुमची कुलदेवता असेल, प्रत्येकाची कुलदेवता ही वेगवेगळी असते. जी कोणी आता आमची तुळजाभवानी आहे, तुळजाभवानी असेल तर श्री तुळजाभवानी प्रसन्न किंवा श्री सप्तशृंगी प्रसन्न, श्री महालक्ष्मी प्रसन्न, जी कोणती तुमची कुलदेवता असेल त्या कुलदेवतेचा मंत्र दुसऱ्या बाजूला लिहावा. आपल्या गुरूंचा आणि कुलदेवतेचा मंत्र कॅलेंडरवरती वर्षाच्या सुरुवातीला जर लिहिला तर वर्षभर आपल्यावर त्यांची कृपादृष्टी राहते आणि आणि आपली अडकलेली कामं मार्गी लागण्यासाठी त्यांचा आशीर्वाद मिळतो. आता हे लिहून झाल्यानंतर एक एंजल नंबर आहे तो आपल्याला कॅलेंडरवरती लिहायचा आहे उजव्या बाजूला. एंजल नंबर म्हणजे हा धनप्राप्तीसाठी हा एंजल नंबर आहे.
कारण आपल्याला कुठली इच्छा पूर्ण करायची असेल, एखादी वस्तू घ्यायची असेल, घर घ्यायची असेल तर त्यासाठी धनाची आवश्यकता असते. धन आकर्षित करणारा हा एंजल नंबर आहे. हा आपल्याला कॅलेंडरच्या पहिल्या पानावर म्हणजे जानेवारी महिन्याच्या पानावर एका कोपऱ्यामध्ये सर्कल करून पाचशे वीस हा नंबर लिहायचा आहे. बघा, नंबर पुन्हा एकदा आहे का, पाचशे वीस, पाच दोन शून्य, फाईव्ह टू झिरो हा नंबर आपल्याला कॅलेंडरवर एका कोपऱ्यामध्ये पाचशे वीस लिहून त्याच्याभोवती गोल करायचा आहे, सर्कल करायचं आहे. पाचशे वीस हा एंजल नंबर आहे आणि हा धनप्राप्तीसाठी, धन आकर्षित करण्यासाठी वापरात वापरात येणारा हा एंजल नंबर आहे. तर हा आपल्याला कॅलेंडरच्या एका कोपऱ्यामध्ये लिहायचा आहे. आता कॅले याच कॅलेंडरवर आपण दुसरी एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे बऱ्याच वर्षापासूनची किंवा मागच्या वर्षी तुमची एखादं काम अडलेलं असेल, एखादी इच्छा तुमची अपूर्ण राहिलेली असेल, म्हणजे ती घर घेण्याची इच्छा असेल, नोकरीची असेल, कुठलीही तुमची इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला कॅलेंडरवरतीच एक उपाय करायचा आहे. कॅलेंडरवर ज्या तारखा दिलेल्या असतात एक ते तीस किंवा एक ते एकतीस, या तारखेमधली कुठलीही एक तारीख तुम्ही निवडायची. समजा पंधरा किंवा सोळा तारीख तुम्ही निवडली किंवा वीस तारीख निवडली. आता तुमची जर एखादी इच्छा अपूर्ण राहिलेली असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की या वीस तारखेपर्यंत आपलं हे काम व्हावं, तर काय करायचं आहे, जानेवारी जानेवारी महिन्याच्या जी वीस तारीख दिलेली आहे कॅलेंडरवर त्या वीस तारखेभोवती सर्कल करायचं आणि त्याच्या बाजूला आपली तुमची जी काही इच्छा असेल, जे कुठलं काम अडलेलं असेल ते थोडक्या शब्दात तिथे लिहायचं. जर तुम्हाला घर घ्यायचं असेल तर घर लिहा. जर तुम्ही तुम तुमची नोकरीसंबंधी एखादी इच्छा असेल, नोकरी लागावी आपल्याला वीस तारखेपर्यंत नोकरीचा कॉल यावा, अशी जर तुमची इच्छा असेल तर त्याच्या बाजूला नोकरी असं लिहा. जी कुठली तुमची इच्छा असेल ते तारखेला सर्कल करायचं आणि त्या तारखेच्या बाजूला ती इच्छा लिहायची. म्हणजे काय होतं तर ह्या नवीन वर्षामध्ये ती इच्छा तुमची पूर्ण होण्यासाठी, ती कामं मार्गी लागण्यासाठी सुरुवात होते. तसंच अजून एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे आपल्या इष्टदेवतेचा आणि कुलदेवतेचा मंत्र लिहिल्यानंतर त्याखाली कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आपल्याला. स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं. कुंकू पाण्यामध्ये मिक्स करायचं, त्याची पेस्ट करायची आणि त्याने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, बाजूला दोन रेषा काढायच्या. कुलदेवतेचा इष्टदेवतेचा मंत्र लिहिताना सुद्धा बाजूला दोन रेषा काढायच्या, कारण येणाऱ्या नवीन वर्षात सगळं काही शुभ होण्यासाठी शुभचिन्ह काढणं हे खूप जरुरी असतं. तर या अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला नवीन वर्षामध्ये कॅलेंडरवर हे उपाय करायचे आहेत, जेणेकरून येणारं नवीन वर्ष आपल्याला सुखसमाधानाचं आणि भरभराटीचं जाईल आणि आपल्या मागच्या वर्षात ज्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मार्गी लागतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इतर लोकांपर्यंतसुद्धा ही माहिती अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना shree Swami Samarth.